नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या रिक्वेस्टनुसार हा व्हिडिओ बनवत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की किती पर्सेंटाईल असतील तर बी फार्मला तुम्हाला कॉलेजला नंबर लागू शकतो का, या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करणार आहोत. त्याशिवाय ॲडमिशन प्रोसेसला बराचसा विलंब झालेला आहे, त्यामुळं पर्सेंटाईल कट ऑफ जो आहे थोडाफार कमी होईल का, टी एफ डब्ल्यू एसचे कॉलेज तुम्ही टाकायचे की नाही टाकायचे, या सगळ्या गोष्टींवरती सविस्तर चर्चा करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीला पहिल्यांदा आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब वाहिनीवरती आलाय किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. माहिती घ्यायला सुरुवात करूया. या ठिकाणी बघू शकता फार्मसी प्रवेश प्रक्रियेला उशीर झालेला आहे बराचसा, पण लक्षात ठेवा जे जुने कॉलेजेस आहेत वीस पंचवीस वर्ष जुने कॉलेज, त्या कॉलेजेसचा कट ऑफ कधीच कमी येत नाही, कारण त्या ठिकाणी प्रेफरन्स देणारे विद्यार्थी ज्यांना चांगले गुण आहेत तेच टाकत असतात आणि किती जरी एक्झिट घेतली विद्यार्थ्यांनी तरी जास्त मार्क्स ज्यांना हाय कॉन्फिडन्स आहे की माझा नंबर लागणारच आहे असे विद्यार्थी कधी एक्झिट घेत नसतात. त्यामुळं कट ऑफ कमी होणार नाही आहे आणि झाला तर वन टू टू पर्सेंटाईलनेच कमी होईल, जास्त काही त्याचा इफेक्ट त्यावरती जाणवेल असं वाटत नाही. आता बघूया तुमच्या शंकांकडे की किती पर्सेंटाईलपर्यंत कोणतं कॉलेज मिळू शकतं. तर जे काही महाराष्ट्रातले सर्व गव्हर्नमेंट कॉलेज आहेत, मग जे चार गव्हर्नमेंट कॉलेज आहेत, government college of pharmacy Karad, Amravati, Sambhajinagar आणि या ठिकाणी रत्नागिरी, तर हे जे चार गव्हर्नमेंट फार्मसी कॉलेज आहेत आणि त्याशिवाय काही गव्हर्नमेंट एडेड कॉलेज, त्यामध्ये नाशिकचं N D M V P असेल किंवा काही युनिव्हर्सिटी डिपार्टमेंटचे कॉलेज आहेत नागपूर वगैरे या साईडचे, तर या सर्व कॉलेजेसचा जो कट ऑफ आहे तो हंड्रेड पर्सेंट नाईंटी फायच्या अबावच राहणार आहे, तो काही कट ऑफ कमी होणार नाही ॲटलिस्ट गव्हर्नमेंट कॉलेजचा तरी. आणि I C T कॉलेजचा तुम्ही पाहिला असेल अगदी नाईंटी एट नाईंटी नाईन पर्सेंटाईलच्या देखील अभाव त्या ठिकाणी हा कट ऑफ राहत असतो. आता हे जे हे झालं गव्हर्नमेंट कॉलेजच्या बाबतीत, म्हणजे नाईंटी फाय अबावच तुम्हाला मार्क्स हवे आहेत गव्हर्नमेंट कॉलेजसाठी ट्राय करण्यासाठी. तिसऱ्या राऊंडपर्यंत हार्डली ते नाईंटी फायपर्यंत येऊन स्टॉप होऊ शकतं. आता बोलूया प्रायव्हेट कॉलेजबाबत. प्रायव्हेट कॉलेजच्या बाबतीत जरी बोलायचं झालं तरी जे खूप जुने, जसं मी सांगितलं की वीस पंचवीस वर्ष जुने महाराष्ट्रातले जे चांगले नामांकित कॉलेजेस आहेत, तर त्या कॉलेजेसचा देखील कट ऑफ या ठिकाणी नाईंटी फायच्या अराउंडच राहतो आणि तिसऱ्या राऊंडपर्यंत जर तो कट ऑफ कमी झाला तर नाईंटीपर्यंत येऊन थांबतो. अर्थात त्यातल्या त्यात मग एखादं चांगलं जुनं कॉलेज घ्यायचं झालं तर त्या ठिकाणी काही कॉलेजेसचा कट ऑफ हा एट्टी टू एट्टी फायपर्यंत येऊन देखील थांबलेला पाहायला मिळतो, जे कॉलेज दहा पंधरा वर्ष जुने आहेत ते. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा पर्सेंटाईल हा एट्टीच्या अबाव आहे असे विद्यार्थी तिसऱ्या राऊंडपर्यंत महाराष्ट्रातल्या कुठल्या ना कुठल्या चांगल्या कॉलेजला तुम्हाला प्रवेश हा हंड्रेड अँड वन पर्सेंट हा मिळेलच. फक्त या ठिकाणी एक गोष्ट करायची आहे, ऑप्शन फॉर्म ज्यावेळेस भरताय त्यावेळेस मी मागच्या कित्येक व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या पुन्हा एकदा सांगतो की पहिली प्रायोरिटी ही त्याच गोष्टीला द्या की तुम्ही घराजवळ ॲडमिशन घेताय की बाहेर हॉस्टेलला राहायची तयारी आहे, तुम्हाला कुठल्या एरियामध्ये कुठल्या सिटीमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, कोणत्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे, त्या कॉलेजबाबत सविस्तर माहिती घ्या. आणि भलेही त्या कॉलेजचा कट ऑफ जास्त असला तरी देखील पहिले पाच सहा कॉलेज आहेत ते तुम्ही त्या ठिकाणी कट ऑफ न पाहता तुम्हाला हवे आहेत असे कॉलेज ते टाकून द्या. आणि त्यानंतर पुढे मग शेवटी विचारात घेताना ऑप्शन म्हणून काही कॉलेज ठेवताना कमी मार्क्स आहेत तर तुमच्या मार्क्स रेंजमधले कॉलेजेस ठेवा. आता वळूया ज्यांना खूपच कमी मार्क्स आहेत म्हणजे पन्नास पर्सेंटाईल किंवा पन्नास पर्सेंटाईलपेक्षा कमी कट ऑफ, तर अशा विद्यार्थ्यांबाबतीत मी एकच सांगेल की पहिली तर गोष्ट या ठिकाणी खूप सारे नवीन कॉलेजेस आलेले आहेत मागच्या एक दोन वर्षात एस्टॅब्लिश झालेले, तर अशा कॉलेजेसमध्ये instrument, lab facility, staff, teaching staff, non teaching staff, त्या ठिकाणी असणारा शिक्षणाचा दर्जा याबाबत आपल्याला काहीच कल्पना नसते, कारण एक देखील बॅच त्या ठिकाणी बाहेर पडलेली नसते. एखाद्या नवीन फार्मसी कॉलेजला ॲडमिशन घेता तर ॲटलिस्ट किमान एक दोन बॅच तरी त्या ठिकाणी बाहेर पडले असतील तर आपल्याला विद्यार्थ्यांच्या फीडबॅकवरून किंवा काहीतरी गोष्टी कळतात, पण नव्या कॉलेजच्या बाबतीत त्या गोष्टी माहीत नसतात. त्यामुळं जर खूपच कमी पर्सेंटाईल असतील, चाळीस पर्सेंटाईल, वीस पर्सेंटाईल, तीस पर्सेंटाईल, ते कॉम्प्रोमाइज करू नका. जवळ जर एखादं चांगलं कॉलेज, म्हणजे जर तुम्हाला फार्मसीच करायचं असेल आणि जवळ चांगलं कॉलेज असेल तर दुसऱ्या कॅप राऊंडनंतर किंवा तिसऱ्या कॅप राऊंडनंतर तुम्हाला अंदाज येईल की कोणत्या कॉलेजचा किती कट ऑफ लागतो आहे आणि या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन मग पुन्हा जवळच्या कॉलेजला, चांगल्या कॉलेजला तुम्ही ऑफलाईन मॅनेजमेंट कोट्यातून देखील ॲडमिशनचा विचार करू शकता. तिथे डोनेशन घेतलं जातं मात्र. अर्थात तीन एक ॲटलिस्ट पहिले दोन कॅप राऊंड तरी तुम्ही पार्टिसिपेट व्हा. कोणतं तुम्हाला ज्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे त्याचा कट ऑफ किती लागतो आहे पहा, आणि लो कट ऑफवाले जे नवीन कॉलेज आहेत घ्यायचं असेल ॲडमिशन हरकत नाही, पण तरी त्यातल्या त्यात त्या कॉलेजबाबत थोडीशी माहिती घ्या आणि मगच त्या कॉलेजचं नाव टाका. या ठिकाणी तुम्ही जर जुना मागच्या वर्षीचा कट ऑफ पाहाल तर आता इतके सारे कॉलेज आहेत, चारशे प्लसच्या वर जास्तच कॉलेज आहेत या ठिकाणी, तर एवढ्या सगळ्या कॉलेजमधून तुम्ही तीनशे नावं टाकू शकता. मग तीनशे नावं टाकू शकता म्हणून कमी मार्क्सवाले चांग कमी मार्क्स आहेत म्हणून तेवढेच कॉलेज पाहून जर शोधून टाकाल तर शिक्षणाच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज करू नका, जुन्या कॉलेजलाच प्रायोरिटी द्या. आणि खूपच कमी मार्क्स आहेत, काही ऑप्शनच नाही आहे, डोनेशन भरायची कॅपॅसिटी नसेल तर त्या ठिकाणी नवीन कॉलेज टाकत असताना देखील त्यातल्या त्यात शिक्षणाचा दर्जा चांगला असणारं कॉलेज पहा, जे कॉलेज तुमच्या जवळपास आहे, अपडाऊन करू शकता, मग असंही खर्च होणार आहे तर त्या ठिकाणी तुम्ही त्यातल्या त्यात चांगला पर्याय निवडावा, हेच मी तुम्हाला सांगेल.
ठीक आहे. I think मला जे काही मुद्दे सांगायचे आहेत ते मुद्दे सांगितल्यानंतर ऑप्शन निवडत असताना त्यातल्या त्यात तुम्हाला हेल्प होईल अशी आशा आहे. त्यानंतर एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे लक्ष वेधून घ्यायचं आहे, टी एफ डब्ल्यू एस टाकायचे की नाही. तर सुरुवातीला काय करा, तुम्ही टी एफ डब्ल्यू एस जर यस केला असेल फॉर्म भरताना तर टी एफ डब्ल्यू एस टाकून ठेवा, पण टी एफ डब्ल्यू एस टाकताना टी एफ डब्ल्यू एस कोडचे जास्त कॉलेज टाकू नका. ज्या कॉलेजचा टी एफ डब्ल्यू एसचा कट ऑफ तुमच्या मार्क्स रेंजमध्ये आहे असेच मोजके कॉलेज टाका आणि ते कॉलेज पहिल्यांदा म्हणजे समजा सहा क्रमांकाला ते टी एफ डब्ल्यू एस टाकताय तर सहा नंबरला तेच कॉलेज टी एफ डब्ल्यू एसला आणि तेच कॉलेज पुढे नॉर्मलला टाका. दोन नंबरला टाकताय तर दोन नंबरला टाकताना सुरुवातीला ते टी एफ डब्ल्यू एस टाका, तीन नंबरला तेच कॉलेज नॉर्मल कोडसाठी टाका, अशा पद्धतीने टाका. पण जास्त सारे टी एफ डब्ल्यू एसचे कॉलेज टाकू नका, जेणेकरून काय होतं प्रेफरन्स नंबर तुमचा हा खाली वाढत वाढत खूप जातो. ठीक आहे. आणि पहिले ॲटलिस्ट पाच सहा कॉलेज तुम्हाला जे जास्त हवे आहेत, चांगले कॉलेजेस आहेत असेच टाका. आणि पहिल्या क्रमांकावरती मी पुन्हा पुन्हा सांगतोय की असंच कॉलेज टाका जिथे प्रवेश घ्यायचा आहे. अजूनही ते निश्चित झालं नसेल तर या ठिकाणी तुम्ही पहिल्या क्रमांकावरती एखादं टॉपचं कॉलेज टाका जिथे नंबर लागणार नाही, जेणेकरून ॲटो फ्रीज होण्याचा धोका टळणार आहे. बऱ्याच जणांना टी एफ डब्ल्यू एस काय आहे हे देखील माहीत नसेल तर त्या संदर्भात ऑलरेडी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. टी एफ डब्ल्यू एस म्हणजे काय, ट्युशन फी वेवर स्कीम, ज्यामध्ये तुमच्या फीचा सर्वात मोठा भाग ट्युशन फी असते ती माफ होते. मुलींना या ठिकाणी आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर ऑलरेडी तुम्हाला त्या ठिकाणी फीमध्ये सवलत मिळत आहे, त्यामुळं तुम्ही टी एफ डब्ल्यू एस न करता नॉर्मलमधून गेलात तरी वेल अँड गुड होऊ शकतं, कारण तिथे तुम्हाला लेडीजसाठी वेगळं रिझर्वेशन आहे आणि तिथं नंबर लागण्याचे चान्सेस जास्त आहे. ठीक आहे. आणखीन काही मुद्दे सांगायचे होते, जर जे मुलं आहेत खास करून ओपन आणि ओबीसी कॅटेगरीचे विद्यार्थी आणि जास्त करून विशेषतः ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी, तुमचं जर उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असेल तर तुम्ही टी एफ डब्ल्यू एससाठी जायला हवं. मार्क्स चांगले असतील तर मार्क्स चांगले असतील तर नक्कीच तुम्ही टी एफ डब्ल्यू एसला जा, कारण ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना जास्त काही शिष्यवृत्तीचे बेनिफिट नाहीत, बाकी कॅटेगरीना काहीतरी बेनिफिट मिळतो. त्यामुळे तुम्ही जर टी एफ डब्ल्यू एससाठी जात असाल तर नक्कीच कट ऑफ पाहून त्या ठिकाणी टी एफ डब्ल्यू एसचे कॉलेज टाका. आणि बऱ्याच जणांना असा डाऊट होता की पहिल्या कॅप राऊंडनंतर टी एफ डब्ल्यू एसचे कॉलेज राहतात की नाही. तर काय होतं, बऱ्याचदा पहिल्या कॅप राऊंडमध्ये अनेक विद्यार्थी टी एफ डब्ल्यू एसला ट्राय करतात आणि टी एफ डब्ल्यू एसचं कॉलेज मिळालं, जागा खूप कमी असतात. एखाद्या कॉलेजमध्ये साधारणपणे तीन किंवा चारच जागा असतात टी एफ डब्ल्यू एसच्या. मग त्याचा कट ऑफ ऑलरेडी हाय लागतो, कारण जास्त मार्क्सचे विद्यार्थी अप्लाय करतात आणि एखाद्या विद्यार्थ्याला टी एफ डब्ल्यू एसची सीट मिळाली की बेटरमेंट करणारे फार कमी असतात, जास्त जास्त विद्यार्थी ते कॉलेज घेतातच, ती जागा घेतातच. त्यामुळे दुसऱ्या तिसऱ्या राऊंडसाठी टी एफ डब्ल्यू एसच्या जागा हा अल या ऑलमोस्ट राहतच नाहीत, संपून जातात तोपर्यंत, खूप कमी जागा राहत असतात. त्यामुळे जर टी एफ डब्ल्यू एसचे ऑप्शन काही घ्यायचे असेल आत्ताच घ्या, पण फक्त टी एफ डब्ल्यू एसचे टाकू नका, ते सेम कॉलेज नॉर्मलसाठीही टाकून ठेवा आणि जास्तही कॉलेज टी एफ डब्ल्यू एसचे टाकू नका, जेणेकरून प्रेफरन्स नंबर वाढणार नाही. I think या व्हिडिओमध्ये मी ज्या चर्चा केलेल्या आहेत त्यावरून तुमचे मार्क्स किती आहेत, कोणतं कॉलेज मिळू शकतं हे साधारणपणे अंदाज आला असेल. कट ऑफ हा साधारणपणे चांगल्या कॉलेजसाठी ऐंशीपर्यंत जास्तीत जास्त राहू शकतो आणि ऐंशी एटी अबाव जे आहेत चांगले मार्क्स त्यांना नक्कीच चांगलं कॉलेज महाराष्ट्रातलं मिळेल. ज्यांना खूप कमी मार्क्स आहेत, जे सत्तर पंच्याहत्तर आहेत त्यांना देखील कॉलेज मिळून जाईल, पण खूपच कमी ज्यांना आहेत चाळीस, तीस, पंचेचाळीस, पन्नास असे जे पर्सेंटाईल आहेत त्यांनी कॉलेज शोधत असताना जुनं कॉलेज शक्यतो दहा वर्ष तरी जुनं कॉलेज असावं आणि खूप नवीन कॉलेज ट्राय करू नका जिथे कमी खूपच कमी कट ऑफ लागलेला आहे असं. पण कुठलंही कॉलेज यादीमध्ये घेत असताना त्या कॉलेजबाबत माहिती घेऊनच मग ते कॉलेज टाका, जेणेकरून पुढे प्रॉब्लेम होणार नाही. कारण शिक्षण ही एक इन्व्हेस्टमेंट करताय तुम्ही आणि तिथं जर एखादी चूक झाली तर त्याचा भविष्यात खूप वेगळे परिणाम तुम्हाला पाहायला मिळू शकतात. त्यामुळं शिक्षणाच्या गुणवत्तेच्या बाबत काहीही कॉम्प्रोमाइज करू नका. आशा आहे की मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जे कोणी फार्मसीला ॲडमिशन घेत आहेत त्या सर्वांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.